लोकसभा निवडणुकीत सगळ्यात जास्त चर्चा होते ती म्हणजे सुजय विखे पाटील आणि निलेश लंके यांच्या लढाईची. निलेश लंकेंनी माझ्यासारखं इंग्रजी बोलून दाखवल्यास मी निवडणुकीचा अर्जच भरणार नाही, निलेश लंकेंना संसदेत जाऊन इंग्रजी तरी बोलता येईल का, अशी टीका सुजय विखे पाटील यांनी केली होती. मात्र या टीकेला थेट शपथ घेण्यापासून निलेश लंकेंनी जसेच्या तसे उत्तर दिले आहे अशी चर्चा सध्या आहे. तर विषय असा आहे की 18व्या लोकसभेमध्ये निवडून गेलेल्या खासदारांच्या शपथविधी कालपासून सुरू आहे. नियमाप्रमाणे पहिल्या शपथविधीमध्ये सर्व नववर्तित खासदारांना शपथ दिली जाते. यानुसार आज sharad pawar गटातील खासदारांना शपथ घेण्यात आली. त्यावेळी थेट निलेश लंकेंनी इंग्लिशमध्ये शपथ घेतली. निलेश लंके यांनी सुजय विखे पाटील यांचा 28,000 मतांनी धुव्वा उडवला. त्यानंतर लंकेंनी अनेक ठिकाणी इंग्रजीमध्ये संसदेत भाषण करणार, प्रश्न विचारणार असे म्हणले होते. आज लंकेंनी इंग्रजीमधून शपथ घेऊन आपल्या खासदारकीची कारकिर्दीला सुरुवात केली आहे, ती पण इंग्लिशमधून. आणि त्यांनी सुजय विखे पाटलांना सुद्धा उत्तर दिलं आहे. आणि संपूर्ण शपथ इंग्रजीतून घेतल्यानंतर शेवटी जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी असं म्हणत हात जोडून सभागृहाला अभिवंदन केले. दरम्यान अहमदनगरमध्ये झालेल्या क्रमामध्ये निलेश लंकेंनी sharad pawar यांबद्दल बोलताना म्हटले आहे की सर्वांनी एक गोष्ट ध्यानात ठेवा, पवार is power. सगळ्यांचा नाद करायचा, पण पवारांचा नाद केल्यावर भल्या भल्यांना घरी बसवतात. sharad pawar हे आपल्या सर्वांचे दैवत आहेत असं म्हणताना इनडायरेक्ट वेने सुजय विखे पाटील यांना डिवचलं आहे. आता यावरती सुजय विखे पाटील काय उत्तर देतात हे पाहण्यासारखं आहे.